कर्जतमधील क्रमांक 1चं क्लासेस कर्जत कॉमर्स क्लासेस अर्थात KCC classes. Digital board, AC classroom, प्रोजेक्टरसह E लर्निंगची सुविधा, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, नियमित पालकसभा आणि विद्यार्थ्यांची हजेरी, अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन, सर्व विषयांच्या छापील नोट्स, त्याचप्रमाणे परिसरात CCTVची सुविधा, पुढील शिक्षणासाठी मार्गदर्शन शिबिरे. आधुनिकतेची जोड असलेलं क्रमांक 1चं क्लासेस म्हणजेच KCC classes. इयत्ता 5वी ते 10वी, 11वी आणि 12वी कॉमर्स आणि सायन्स शाखा. प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9765022022 किंवा 9209123707. माथेरान शहर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून माधवबाग आरोग्यदायी हॉस्पिटल यांच्याकडून हृदयरोग आणि मधुमेह तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. माथेरान शहरातील कम्युनिटी सेंटर येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात माथेरान शहरातील 72 रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिराचे उद्घाटन माथेरान मित्र आमोदन यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी भाजप माथेरान शहर अध्यक्ष प्रवीण सकपाळ, भाजप कर्जत तालुका चिटणीस प्रतिभा घावरे, माथेरान नगर परिषद माजी उपनगराध्यक्ष आकाश चौधरी, चंद्रकांत जाधव, शहर संघटक प्रदीप घावरे, शहर उपाध्यक्ष किरण चौधरी, माजी शहर अध्यक्ष विलास पाटील, अरविंद शेलार, महिला अध्यक्षा सुहासिनी शिंदे, माजी महिला अध्यक्ष संध्या शेलार, तसेच माजी नगरसेवक राकेश चौधरी, शकील पटेल, माथेरान पतसंस्था संचालक गिरीश पवार, निसर्ग पर्यटन संस्था अध्यक्ष भाजप शहर संपर्क प्रमुख संतोष कदम, नितीन शहा, माजी नगरसेवक प्रकाश सुतार, शैलेश दळवी, महिला कार्यकर्त्या कांचन केतकर, महिला शहर उपाध्यक्ष जयश्री कदम आदी उपस्थित होते. या शिबिरात माधवबाग हॉस्पिटलकडून 72 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यात डॉक्टर अमित पाटील यांनी रुग्णांची तपासणी केली, तर माधवबागमधील आरोग्य पथकाचे तुषार पाटील, अरुण यादव, सुशांत गदमते, राजेंद्र अटल, श्याम सरागे, वैजयंती हनुमंते, रौनक धानगावकर यांनी केली. माथेरान शहरात वर्षातून दोनदा आरोग्य शिबिरे आयोजित करण्याचे धोरण निश्चित करण्यात आले. त्यानुसार भाजप माथेरान शहर शाखा नेत्र तपासणी शिबिर आयोजित केली असल्याची माहिती शहर अध्यक्ष प्रवीण सकपाळ यांनी दिली. तर माथेरानमध्ये आरोग्य व्यवस्था झाली पाहिजे यासाठी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून माथेरान शहराला चांगला दवाखाना निर्माण व्हावा यासाठी पाठपुरावा सुरू असल्याची देखील माहिती देण्यात आली आहे.
आज भारतीय जनता पार्टी माथेरान शहर शाखेतर्फे आम्ही इथे माधवबाग मल्टी सिनियरिटी कॅम्प आयोजित केला होता. तर त्यामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष प्रवीणजी सकपाळ, उपनगराध्यक्ष आकाशभाई चौधरी, सहसंपर्क प्रमुख प्रदीपजी घावरे, तसेच मराठा समाजाचे अध्यक्ष चंद्रकांतजी जाधव आणि आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी आम्हाला या कार्यक्रमाला अतिशय मदत केली आणि हा कार्यक्रम पार पाडण्यामध्ये खूप मोलाची कामगिरी पार पडली. तसेच इथे उपस्थित असलेले माधवबागचे डॉक्टर अमित पाटील यांनी सुद्धा खूप छान शिबिरार्थींना छान चांगलं मार्गदर्शन केलं आणि नक्कीच त्यांच्या या मोलाच्या मार्गदर्शनासाठी माथेरानकरांना खूप चांगला उपयोग होईल.
आज भारतीय जनता पार्टी आणि माधवबाग कार्डियक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने हा कॅम्प आयुर्वेदिक कॅम्प आयोजित करण्यात आला होता. हे कॅम्प याच्यासाठी आपण हे करतो आहे की बरेच दिवस म्हणजे माथेरानमध्ये असे हार्टचे किंवा मधुमेहाचे चेकअपचे कॅम्प झाले नव्हते. त्याच्यासाठी आता आम्ही हा कॅम्प आयोजित केला आहे. आणि याच्या अगोदरसुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने चष्म्याचे मोफत चष्मे वाटप, मोफत डोळ्यांचे ऑपरेशन याचेसुद्धा कॅम्प आयोजित केले होते. याच्या पुढेही आम्ही आता महिलांसाठी एक गायनेकचा कॅम्प आयोजित करणार आहोत. आणि माथेरानलाही आरोग्य व्यवस्था थोडीशी कमी असल्यामुळे एक कॅम्प आयोजित करणं फार गरजेचं असतं. ह्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी हा पुढाकार घेत असतो आणि हे पुढं आम्ही याच्या अशाच पद्धतीने चालत राहू. आमचे सगळे मित्रमंडळ आहेत, आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत प्रवीण सकपाळ, प्रदीप घावरे आहेत, आमचे चंद्रकांत जाधव, दीपक शाह, किरण चौधरी, राजेश चौधरी, राकेश, सगळे आम्ही मंडळी हे याच्यात पुढाकार घेऊन हे सगळं असं काही ना काही करायचा आमचा एक प्रयत्न असतो. तरी आम्ही हे याच्यासाठीच आम्ही हा कॅम्प आता आयोजित केलेला आहे.
Bureau report, Vrutt Marathi, Matheran.
Like, comment, share and subscribe.